फुलेवाडी रिंग रोडवर आज सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास एका ट्रॅक्टरची पादचारी महिलेला धडक बसली. या अपघातात बहात्तर वर्षीय सुशीला बळवंत गुरव गंभीर जखमी झाल्या. दरम्यान त्या ट्रॅक्टरनं एका विद्युत खांबाला धडक दिली. त्यामुळे बोंद्रेनगर परिसरातील विद्युत पुरवठा काही काळ खंडित झाला होता. आज सकाळी सव्वा आठच्या सुमारास फुलेवाडी रिंग रोडवरील बोंद्रेनगरजवळ अपघात झाला. एका भरधाव ट्रॅक्टरनं बहात्तर वर्षीय पादचारी महिलेला अक्षरशः उडवलं. त्यामध्ये सुशीला बळवंत गुरव गंभीर जखमी झाल्या असून चार ठिकाणी फ्रॅक्चर झालंय. शिवाय चेहरा आणि डोळ्याला गंभीर दुखापत झाली आहे. अपघातग्रस्त महिलेला अन्य नागरिकांनी उपचारासाठी cpr दाखल केलं. दरम्यान त्या ट्रॅक्टरनं रस्त्याकडेच्या विद्युत खांबाला जोरात धडक दिली. त्यामुळे या परिसरातील विद्युत पुरवठा काही काळ खंडित झाला होता. अपघातग्रस्त ट्रॅक्टर सोनालिका कंपनीचा असून त्या ट्रॅक्टरवर नंबर प्लेट नव्हती. पण बिना नंबर प्लेटचा हा नवा ट्रॅक्टर शोरूममधून बाहेर कसा आला असा प्रश्न आहे. तसंच ट्रॅक्टर चालक भीमसेप्पा मालेडा मद्यप्राशन करून ट्रॅक्टर चालवत होता. काही काळ त्यानं स्टेअरिंगवरील दोन्ही हात सोडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. त्या मद्यपी आणि मस्तवाल ट्रॅक्टर चालकाला जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय.